वेणू शिंदे संपादित ऋतुगंध या दिवाळी अंकाचे प्रकाशन पालकमंत्री गिरीश बापट यांच्या हस्ते करण्यात आले.
राजकारण हे राजकारणापुरतेच मर्यादित असायला हवे. समाजातील इतर घटकांना त्यांची झळ पोहोचू देऊ नये. वैचारिक मतभेद कितीही असले तरी समाजातील विधायक उपक्रमात सहभागी होताना मात्र राजकीय अस्पृश्यता दाखवतात, असे मत अन्न व नागरी पुरवठा मंत्री तसेच पालकमंत्री गिरीश बापट यांनी व्यक्त केलं. गिरीश बापट यांच्या शुभ हस्ते वेणू शिंदे संपादित ऋतुगंध या दिवाळी अंकाचं प्रकाशन त्यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष डॉक्टर सदानंद मोरे, आमदार मेधा कुलकर्णी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक भानुप्रताप बर्गे, पिंपरी चिंचवडचे माजी महापौर तात्यासाहेब कदम, पवना सहकारी बँकेचे संचालक शरद काळभोर, पुणे शिक्षण मंडळाचे उपाध्यक्ष नुरुद्दीन सोमजी, पुणे जिल्हा विद्युत मंडळाचे सदस्य उल्हास शिंदे, दिवाळी अंकाच्या संपादिका वेणू शिंदे यांच्यासह आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी हडपसर येथील घरट अनाथालय प्रकल्पातील पन्नास मुलांना शालेय वस्तूंचे वाटप करण्यात आलं. तसेच उल्हास शिंदे यांच्या एक षष्टी प्रत्यर्थ एकशे पंचवीस किलोची धान्य तुला यावेळी करण्यात आली. नाना शिवले, जितेंद्र गाडे, सचिन शिंदे, मेधा कुलकर्णी यांच्यासह आदींनी या आयोजनात सहभाग नोंदवला होता.
ह्या जिद्दीने जर आपण काम केलं तर मला असं वाटतं की चांगलं होईल. मी थोडासा अंक चाळला, पण मी त्यात काय आहे ते वाचल्याशिवाय काही बोलणार नाही, कारण नाहीतर मग माझी तरा तशीच होईल की न वाचता हा बोलतो म्हणून. त्यामुळे त्यामुळे एक वेळ नाही बोललं अंकातल्या ह्याच्या संदर्भात, पण मी तुला नंतर पत्र लिहीन किंवा भेटीन, तुला बोलून घेईन. पण निश्चितपणे ह्यातल्या चांगल्या गोष्टींचं कौतुक जाहीरपणे केलं पाहिजे आणि ते करण्याकरता मी आज उल्हास आमचा मित्र म्हणून आलो. उल्हासचा आज वाढदिवस पण आहे. एक चांगलं आहे की आजकाल थोडासा प्रश्नच निर्माण झाला आहे. मोरे साहेब आमच्या वाढदिवसाचे बॅनर इतके मोठे लागतात की सात पिढ्यांचे फोटो खरं त्याच्यावर मावतील, पण आम्हीच आमचा फोटो इतका मोठा टाकतो. तर मी तुम्हाला एक गेल्या माझ्या चाळीस पंचेचाळीस वर्षाच्या राजकीय जीवनातला अनुभव सांगतो की साहेब, सामान्य माणसाला हे आवडत नाही. आपलं आपल्याला आवडेल, काय माझे प्लेट लागले म्हणून आपण आपली पाठ ठोकतो, काय फर्स्ट क्लास फोटो टाकलेत म्हणून आपल्याला आनंद होईल, पण समाजाला हे मान्य नाही. समाजाला व्यक्तिगत आपण काही स्वतःचं कौतुक, समाज कौतुक करतो आणि करेल आणि नाही केलं तरी हरकत नाही, पण त्याचं एक विकृत प्रदर्शन करण्याची जी पद्धत आज समाजामध्ये आहे आणि त्याला थोडासा पैशाचा आधार फार असतो. जो श्रीमंत असतो तो इतके बॅनर आणि बोर्ड लावतो काही लोकांना कळतच नाही की हा काय प्रकार आहे म्हणून. एकदा एकाने असंच केलं की त्याचा वाढदिवस होता आणि मला माहीत नव्हतं, त्याचाही फोटो टाकला आणि माझाही फोटो टाकला. आणि मग मला चार लोकांनी विचारलं की त्यांना वाटलं माझाच वाढदिवस आहे, कारण कळतच नव्हतं कोणाचा कोण वाढदिवस आणि कोण कोणाला शुभेच्छा देतोय ते. मी तर माझ्या मोरे साहेब राजकीय जीवनात एकही वर्ष वाढदिवस साजरा नाही केला. मला दोनच गोष्टी वाटतात की दोन वाढदिवस साजरे करावे. एक, जोपर्यंत आपल्याला काही कळत नाही किंवा लहान मुलांना कळत नाही त्यांचा एक वाढदिवस साजरा करावा, आणि वयाच्या एकसष्टी एकसष्टी नंतर थोडीशी परिपक्वता आली की मग करावा. मधली जी बॅच आहे ना ही फार गोंधळ घालते समाजामध्ये, त्याचं एकदा कधीतरी मूल्यमापन केलं पाहिजे आणि हे स्पष्ट बोललं पण पाहिजे. ते आज वयाची साठ वर्ष गेल्यानंतर निश्चित सामाजिक राजकीय जीवनात मोठं योगदान उल्हासचं आहे. कितीतरी गोरगरीब लोकांना, मध्यमवर्गीयांना, अडल्या नडलेल्यांना मदत करण्याची त्याची मानसिकता आहे. पण अशा वेळेला जरी माझा हा एकसष्टीचा वाढदिवस असला तरी समाजातल्या वेदना मी विसरू शकत नाही, हे पण फार महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आज जी मुलं इथं आलेली आहेत, तुम्ही मला सांगा की आज आपल्या घरात दिवाळी आहे, आकाशकंदील लावला, दिवाळीचं गोडधोड खायला गेलं, घरातल्या काही लोकांना आपण कपडेही आणतो आणि त्यांना आणायला गेलो की त्याच्याबरोबर आपणही शिवतो, म्हणजे हे सगळे प्रकार चालू असतात. पण असा मोठा वर्ग समाजामध्ये आहे की ज्याला दिवाळीतला आकाशकंदील दिसत नाही, ज्याला गोडधोड पदार्थ केले असतात त्यातला एखादा लाडू चकली करंजी त्याच्या पोटामध्ये जात नाही, किंबहुना त्याला मायेने प्रेमाने जवळ घेणारे पालक देखील त्याला नसतात. आणि म्हणून समाज हा त्याचा पालक आहे आणि सध्या समाजात काम करणारा उल्हाससारखा माणूस हा त्यांचा पालक आहे. हा वाढदिवसाच्या निमित्ताने जाणारा संदेश हा फार महत्त्वाचा आहे. आणि म्हणून मला एकाने आता विचारलं की कुठे कार्यक्रम आहे, किती आहेत, किती लोक येणार आहेत. मी म्हणलं तिथे किती लोक येणार आहेत हा माझ्या दृष्टीने महत्त्वाचा मुद्दा नाही. कितीही लोक असोत, ते जास्ती असोत का कमी असोत, त्याच्या मागची भावना ही फार महत्त्वाची आहे. आणि म्हणून ज्या भावनेने हा वाढदिवस साजरा होतोय, ज्या मुलांकरता साजरा होतोय आणि आपल्याही मुलीला एक प्रोत्साहन देण्याकरता आणि एक वेगळं दालन वेगळ्या क्षेत्रातलं उपलब्ध करून देताना एक वडील म्हणून जो आनंद उल्हासला होतोय आणि रेणूला होतोय तो व्यक्त करणं म्हणजेच मला असं वाटतं की दिवाळी साजरी करणं आहे. नाही तर तसं मला सांगा की दिवाळीत आपण गोड खातो असं म्हणतो, अहो आपण आता वर्षभर गोड खातो, दिवाळीच काय? आता दिवाळी त्या अर्थाने म्हणजे मला माझं लहानपण आठवत आहे की आम्ही जेव्हा काही म्हणायचो तेव्हा आता नको काही मागू, दिवाळीत करणार आहे. आता कुठेही जा तुम्ही, हॉटेलात जा, कोणाच्या घरी जा, लाडू रोजच आहे, आता चकल्या रोजच आहेत, करंज्या रोजच आहेत. आणि म्हणून ही अशी दिवाळी साजरी करत असताना त्याला एक वेगळा अर्थ आणि त्याचा संदेश समाजात जाणं, आणि म्हणून ह्या कार्यक्रमाचं महत्त्व मला वाटतं. मी तर एक फाटका कार्यकर्ता आहे, कसा आलो या पदावर मला माहीत नाही, पण ज्यांनी आणलं ते आपणच सगळे आहे. त्यामुळे काहींचं असं असतं की मला पाचशेच्या वर लोक असतील तर मी कार्यक्रमाला येईल, असं आम्ही काही ठेवलं नाही साहेब. आम्ही असं ठेवलं की पाच जरी लोक असतील आणि मनापासून काम करत असतील तर त्यांना शाबासकी देण्याकरता, त्यांना प्रोत्साहन देण्याकरता आपण जायचं. आणि म्हणून एकाच्या कौटुंबिक, म्हणजे ते म्हटलं हे बरोबर आहे की एका अर्थाने आपला हा कौटुंबिक कार्यक्रम आहे. अशा कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी मला मिळाली. उल्हास इतके वेळा आला आणि इतके फोन केले, मी त्याला म्हणलं आता तू येऊ नको बाबा, मी नक्की तुझ्या कार्यक्रमाला येणार आहे. आणि मला जेव्हा उशीर व्हायला लागला रायगड जिल्ह्यात तेव्हा थोडंसं पोटात हे झालं की अरे हा आता म्हणेल की तुम्ही इतर पुढाऱ्यांसारखं केलं का, आणि म्हणून थोडे कार्यक्रम रद्द करून थोडा अधिक वेगाने मी ह्या कार्यक्रमाला आलो. निश्चित दिवाळीतली ही भेट, दिवाळीतला हा कार्यक्रम आपल्या सगळ्यांच्या स्मरणामध्ये राहील. भावी आयुष्याकरता तुला देखील शुभेच्छा देतो. आणि एकसष्ट म्हणजे काही फार नाही आता, लक्षात ठेव. हां, पंच्याहत्तरचे देखील तरुणासारखे तुरु तुरु चालतात, त्यामुळे तुला अजून एकसष्ट म्हणजे भरपूर चालायचंय, ते आपण चाललं पाहिजे आणि एक चांगली दिशा आयुष्याला घेऊन भविष्यकाळात आपल्या देखील राजकीय आणि सामाजिक कामांची वाटचाल जोरात केली पाहिजे, एवढंच मी या निमित्ताने म्हणतो. अनेक चांगले लेख याच्यामध्ये आहेत. मी दिवाळी संपली की हे लेख वाचत असतो, कारण दिवाळीत वेळच नसतो आम्हाला वाचायला. पण मी देखील मोरे साहेब खूप वर्षाचे दिवाळी अंक जपून ठेवलेले. एक तर आता आम्हाला थोडंसं वेळेचं मेधाताई म्हटलं त्या खरंच आहे. मग आम्ही काय करतो की त्यातलं आता हे सिलेक्टेड आहे, समाजातले अनेक विषय ह्याच्यामध्ये मांडलेले असतात आणि ते वाचणं हे देखील आम्हाला एक प्रकारचे चांगलं वाटतं, कारण आपण लोकांच्या पुढे जाताना आपण देखील काहीतरी वाचून अनुभवून पुढे गेलं पाहिजे. आणि म्हणून निश्चित ऋतुगंधाचा अंक मी वाचीन आणि वाचल्यानंतर रेणूला पत्र लिहीन. त्यामुळे आत्ताही उगाच आपलं एक दोन ओळीचं फॉर्मॅलिटी म्हणून पत्र लिहायचं असंही करणार नाही, कारण भावी आयुष्यात तिने देखील खूप चांगलं काम करावं अशी माझी अपेक्षा आहे. आज आलेली जी मुलं आहेत त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो की त्यांच्यामध्ये आपल्याला थोडा वेळ राहून मग पुढचा कार्यक्रम करता येईल. कार्यक्रमाचं उत्कृष्ट संयोजन केलं. वहिनी तुम्हाला देखील मनापासून धन्यवाद देतो. तसं मी तुमच्या घरी खूप पंचवीस तीस वर्षापासून येतोय, उल्हासच्या बरोबर आम्ही अनेक वेळा एकत्र एका पक्षात काम केलं आणि म्हणून निश्चित आपलंही सहकार्य त्याच्यामध्ये असतं. सगळं कुटुंब जेव्हा एखाद्याच्या मागे उभं राहतं तेव्हाच त्याला भक्कम पायावर उभं राहता येतं. आणि म्हणून एका आगळ्या वेगळ्या आणि चांगल्या कार्यक्रमात मला सहभागी होण्याची संधी उल्हास तुझ्यामुळे मिळाली. तुला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो, रेणूला शुभेच्छा देतो. आपण सगळेजण आलात, याच्यात काही फार बोलण्यासारखं नाही आणि आमच्यासारख्यांचं नाही. खरं म्हणजे मोरेंचं भाषण मला जास्तीत जास्त वेळा ऐकायला मिळावं आणि म्हणून डॉक्टर आपलं जिथं नाव असतं तिथे देखील मी न विसरता जात असतो की आमच्याही ज्ञानामध्ये थोडीशी भर पडावी.
चांगल्या पद्धतीनं आज डॉक्टरांनी.
म्हणजे माझे मिस्टर त्यांचे चांगले मित्र आहेत आणि नेहमी त्यांनी मला मार्गदर्शन केलेलं आहे मोठे भाऊ म्हणून किंवा विश्रामचे मित्र म्हणून. आणि याच्याही पुढे असंच तुमचं मार्गदर्शन आम्हाला लाभू दे. तुम्हाला खूप मनापासून वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा आणि तुम्ही तुमचा वाढदिवस हा अशा मुलांबरोबर साजरा करताय. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गिफ्ट आणि भरपूर काय काय दिसतंय, तर ही पण एक जाणीव की आपला वाढदिवस बरेच जण कुठेतरी गायब होतात वाढदिवसाला आणि <laughs> फॅमिलीबरोबर कुठे ते फोनही बंद असतात. तर तसं नाही, आपण सामाजिक काम करत असताना ती पण एक जाणीव ठेवून मग आता हडपसरवरनं ती मुलं इथे येत आहेत किंवा आलेली दिसत आहेत पाठीमागे मला वाटतं. तर या मुलांना आपण जी आठवण ठेवली या मुलांची, ते पण मला खूप अभिनंदनीय वाटतं. आणि वेणूचं विशेष कौतुक, वस्तीमध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारचं वातावरण आहे आणि वेणू या सगळ्यातून भूमिका घेत तिला स्वतःला पत्रकार व्हायचं होतं आणि ती पत्रकार झाली आणि आता तिने दिवाळी अंक काढला. आणि मगाशी राखीताई म्हणाल्या तसं की खरोखरच दिवाळी अंकाची वाट आपण सगळेजण बघत असतो. आणि मी मगाशीच डॉक्टर सदानंदजी मोरे यांना म्हणत होते की लहानपण माझं मला आठवतं आणि इतकं वाचन करायला मला आवडायचं. आता मला वेळेच्या अभावी जमत नाही, परंतु वाचन आणि साहित्य जिथे जिथे मिळतं तिथे आम्ही अक्षरशः हपापल्यासारखे, म्हणजे मगाशी तर मी त्यांना सांगत होते केसरीवाड्यातला कार्यक्रम गणपतीमध्ये साहित्याची मेजवानी असायची आणि त्यावेळेला कोथरूडमध्ये म्हणजे इतकं लांब माझं घर आणि केसरीवाडा लांब, मध्ये भाऊ बसेसच्या पण सोयी नव्हत्या, तर आम्ही रात्री चालत परत यायचो कार्यक्रम संपल्यावर. पण एक कविता ऐकण्यासाठी जी धडपड असायची आमची की नाही मला काहीतरी चांगलं ऐकायला मिळेल आज, या कविते कवी कवींचं कवी संमेलन आहे, उद्या त्या जयंतजी भिडे या ठिकाणी बसले. पण आम्ही हे सगळं खूप आता तरी खूप कार्यक्रम आहेत किंवा आता आम्हीच कार्यक्रम करतो, पण तेव्हा एक एक दिवाळी अंकामध्ये लायब्ररी लावायची, तेव्हा कदाचित विकत घ्यायला सुद्धा इतकं परवडत नसेल, पण ह्या सगळ्यातून जडणघडण झालेले आम्ही लोक आहोत. आणि म्हणूनच मला या ठिकाणी जे जे कोणी साहित्य क्षेत्रात काम करतात, आता मी थोडासा चाळून बघितला वेणू तुझा अंक, आणि अंकावर खरं फ्रंट पेजला तुझाही फोटो टाकला असता तरी चाललं असतं. <laughs> तर खूप छान आहे अंक आणि मला वाचायला आवडेल एक दोन कविता त्याच्यातल्या, आणि आईवर पण लिहिलंय आणि छान म्हणजे उत्तम व्यंगचित्रही छान आहेत बापू भावरेंची, तर मला वाचायला आवडेल आणि मी नक्की प्रवासामध्ये वगैरे जास्त करून वाचायला मिळतं तर तेव्हा वाचीन किंवा रात्री उशिरा. आणि असंच काम करत राहा साहित्य क्षेत्रामध्ये. वडील एका क्षेत्रात आहेत, तू एका क्षेत्रात आहेस. आईला अगदी छान वाटत असेल की घरामध्ये दोन असे तारे चमकते आहेत. या दोन्ही ताऱ्यांना मी खूप मनापासून शुभेच्छा देते. आणि वेणू, तुम्हाला कधीही तुझ्या कुठल्याही कामासाठी हक्काने हाक मार, एवढंच या निमित्ताने सांगते. अशा उत्तम कार्यक्रमाला मला यायला मिळालं, सगळ्यांशी संवाद साधायला मिळाला, त्याबद्दल मनापासून आनंद व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गुरु डॉक्टर सदानंदजी मोरे यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं अशी मी त्यांना.
दिवाळी अंकच भेट देऊन टाकतो.
हे अगदी युनिक आहे, असं कोणी शक्यतो करत नाही. म्हणजे एका बाजूला आपले वडील एका टप्प्यावरती पोहोचलेले आहेत आणि त्याच टप्प्यावरती त्यांची कन्या अशी कर्तृत्वाने पुढे येत आहे, याबद्दल मी त्या दोघांचं आणि अर्थात वेणूच्या आईचं पण अभिनंदन करतो. हा जो मुद्दा आहे म्हणजे खरं तर असं म्हणता येईल आपणाला की दिवाळी आहे आणि दिवाळीच्या महिन्यामध्ये एखाद्याचा जन्म असणं म्हणजे हा आधीच उल्हास आणि त्यात अश्विन मास असं आपणाला म्हणता येईल. पण तिथं न थांबता प्रत्यक्ष खरोखरचा एक दिवाळी अंक. आणि एक कौतुक करण्याची गोष्ट कशी आहे आणखीन दुसरी, की पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये लोक आधी काही एक लहान लहान कामं करतात, मग मासिक काढतात, मग दिवाळी अंक काढतात. तर वेणूचं वैशिष्ट्य असं की तिने डायरेक्ट दिवाळी अंकच आपल्या पुढे ठेवला. म्हणजे ती जी आपली जुनी गोष्ट आहे मनू आणि मासा, की अगोदर तो मासा एका छोट्या तळ्यामध्ये असतो, मग तिथून त्याला नदीत नेतात मोठं झाल्यानंतर, मग तिथून पुढे समुद्रात नेतात. असं काही झालं नाही, ते सरळ जे उतरली ते एकदम अशा दिवाळी अंकाच्या मोठ्या एका व्यवहारामध्ये. आणि दिवाळी अंक हे मराठी संस्कृतीचं एक लक्षण आहे, म्हणजे महत्त्वपूर्ण आहे. म्हणजे जसं आपण मराठी संस्कृती म्हटल्यानंतर आपल्याला काही गोष्टी आठवतात, जसं नाटक आठवतं, नाट्यसंगीत आठवतं, जसं आपण म्हणतो की राजकारण हा महाराष्ट्रीय माणसाचा एक महत्त्वाचा भागच आहे जगण्याचा, तसं दिवाळी अंक ही मराठी संस्कृतीची एक विशेष खूण आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे शंभर वर्षे होऊन गेली महाराष्ट्रामध्ये दिवाळी अंकाची परंपरा सुरू झाली एकोणीसशे आठ साली, तेव्हापासून ही आजतागायत चाललेली आहे आणि दिवसेंदिवस वाढते. लोक असं म्हणतायत की वाचन संस्कृती कमी होते अमुक तमुक, पण मी असं म्हणेन की वाचन संस्कृती जर कमी होत असती तर मग दिवाळी अंकाची संख्या वाढली कशी असती? ज्या अर्थी हा म्हणजे हा एव्हिडन्स आहे, म्हणजे हा फॅक्च्युअल एव्हिडन्स आहे की ज्या अर्थी दिवाळी अंक वाढत आहेत त्या अर्थी निश्चितपणे वाचक वाढत आहेत, वाचन वाढते लोकांचं. त्यामुळे तशी फारशी आपल्याला काळजी करायची काही गरज नाही. जिथे कुठे उणीव असेल तिथे आपण ती भरून काढली पाहिजे, तिथे दुरुस्ती केली पाहिजे, उपाय केला पाहिजे. पण एरवी मला असं वाटतं की या गोष्टी चांगल्या चाललेल्या आहेत. हे नावसुद्धा अतिशय चांगलं निवडलेलं आहे. आपल्याकडे आणखीन एक अंक अंक निघतो, दिवाळी अंक अशाच प्रकारचा. त्यांचे मित्र अरुण शेवते म्हणून असतात मुंबईला, त्यांचा ऋतुरंग नावाचा एक अंक आहे आणि तो खूप चांगला अंक निघतो दरवर्षी दिवाळी अंक. तर ऋतू म्हटल्यानंतर ऋतूला गंध असतो, ऋतूला रूप असतं, ऋतूला रंग असतो. तर हे एक ऋतू, प्रत्येक ऋतूचा गंध आहे. कुठल्याही तुम्ही ऋतूचा जर विचार केला तर मला असं वाटतं की या पद्धतीने जर विचार केला तर आपण जितके ऋतू मानतो तितके अंक काढता येईल.
त्या त्या ऋतूचा अंक म्हणजे फक्त दिवाळीपुरतं मर्यादित न राहता आणि मासिकाच्या सुद्धा भानगडीत न पडता, कारण मासिक चालवणं ही आणखीन एक प्रकारची अवघड गोष्ट आहे, तर प्रत्येक ऋतूचा असा एक अंक काढून त्या त्या ऋतूचा गंध, स्वाद, रंग हा लोकांना जर देता आला तर ती एक चांगली कॉन्ट्रीब्युशन ठरेल असं मला वाटतं. आणि दिवाळीमधल्या आपण जो फराळ असतो आपला तो आनंदाचा भाग असतो, तर त्या फराळाने आपल्याला पुढच्या पुढे हिवाळा येणार असतो, त्याच्या जोरावरती आपण वर्ष काढतो, एकूण आपली तब्येत वगैरे चांगली करून तो खुराक असतो, तर तो जसा आपल्याला श शरीराला पुष्ट करणारा खुराक मिळतो, तसं दिवाळी अंकाच्या निमित्ताने आपल्या मनाला, आपल्या बुद्धीला सुद्धा काही एक खुराक पाहिजे असतो, तो या निमित्ताने मिळतो. तेव्हा त्याबद्दल मी तिचं अभिनंदन करतो आणि उल्हासरावांना परत एकदा दीर्घायु आरोग्य लाभो अशी प्रार्थना करून थांबतो. धन्यवाद.
नंतर अध्यक्षीय भाषण माननीय श्री गिरीशजी बापट, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री यांना मी विनंती करते की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. त्याबद्दल आज मला एक गोष्ट सांगावीशी वाटते बाबांविषयी, ती म्हणजे आम्ही खूप गरिबीतून दिवस काढले आणि बाबांनी आम्हाला एक नेहमी शिकवलं की नेहमी सत्याच्या बाजूने तुम्ही वागा, जरी तुमच्यावर किती प्रसंग आले तरी सत्याने वागा. आणि आज त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आम्ही आजपर्यंत इथपर्यंत पोहोचलोय. त्याबद्दल बाबा खरंच तुमची मी आभारी आहे की तुम्ही आम्हाला आज चांगले संस्कार दिले, चांगलं समाजामध्ये राहण्याचं एक स्वातंत्र्य दिलं आणि आज तुमच्या आणि आईच्या आशीर्वादाने आम्ही, मी आणि माझा दादा आज इथपर्यंत पोहोचलोय. त्यामुळे बाबा खरंच तुमचे आभारी आहे. आणि आज आपल्याकडे घरटं प्रकल्प जे आहे अनाथ मुलांचं, त्यामधले पन्नास विद्यार्थी आले आहेत आणि त्या संस्थेला आज आपण बाबांची मुला करून एकशे पंचवीस किलो धान्य या ठिकाणी देतोय आणि त्यासोबत शालेय वस्तू आणि मिठाईचं वाटप या ठिकाणी आपण बापट साहेबांच्या हस्ते करूया.